मित्र स्वर्गीय उदयजी वाघ आणि खासदार स्मिताताई वाघ यांची कन्या ईशानी हिचा विवाह रवींद्रजी माने यांचे सुपुत्र प्रद्युम्न यांच्यासोबत या ठिकाणी पार पडलेला आहे. मी दोन्ही परिवारांना मनापासून शुभेच्छा देतो आणि ईशानी आणि प्रद्युम्न यांना पुढच्या वैवाहिक जीवनाकरता खूप मनापासून शुभेच्छा देतो. ईश्वर त्यांना सुख, समाधान, आरोग्य, ऐश्वर देवो, त्यांच्या सर्व मनोकामना ईश्वर पूर्ण करो. आणि वाघ आणि माने हे दोन्ही कुटुंबीय या ठिकाणी आज एकत्रित येत आहेत. हे नातं असंच बहरत राहो अशा प्रकारची ईश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा या ठिकाणी हं? <laughs> हो <laughs> लांडे पण आहेत. ते सगळ्यांच्या वतीनं मी आपल्या सर्वांचं, इथे आलेल्या सर्व आमच्या आप्तेष्टांचं आणि मित्रपरिवाराचं मनापासून स्वागत करतो आणि पुन्हा एकदा दोघांनाही अतिशय मनापासून शुभेच्छा देतो, शुभ आशीर्वाद देतो आणि माझं बोलणं संपवतो आणि गिरीश भाऊंना माईक सोपवतो.
मी बोलू आता नाही, असं प्रोटोकॉल नाही, साहेब बोलल्यानंतर बोलता येत नाही. वाघ परिवार आणि माने परिवार यांच्या वतीनं आपलं सर्वांचं, विशेष करून वाघ परिवार आमच्या स्मिताताई यांच्या वतीने आपलं सर्वांचं, आमचा एक परिवार आहे आणि आमच्या परिवाराच्या वतीने आपलं सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. जास्त काही बोलणार नाही, कारण साहेबांनी आधीच आशीर्वाद या ठिकाणी दिलेले आहेत. पण आम्हाला सर्वांना अतिशय आनंद होतो की आमच्या घरचं, आमच्या कुटुंबातलं हे लग्न आहे. आमची कन्या आणि आमचे मित्रच आहेत माने, तर जुने मित्र आहेत विधानसभेमधले. तर साहेब आपण सोबत किती वर्ष काम आपण सोबत केलेलं आहे विधानसभेमध्ये, त्यामुळे सध्या कोणत्या पक्षात आहे? सेनेत. काय सध्या गोंधळलेली परिस्थिती, काही काही समजत नाही कोण कोणत्या पक्षामध्ये सध्या. त्यामुळे तेही महायुतीमध्ये आहेत, पलांडे आहेत, तेही भाजपचेच आहेत. चला आता उबाठा देता आपल्या देतील ते, काही हरकत नाही, काही हरकत नाही. पण दोन्ही परिवाराचं मनोमिलन या ठिकाणी होत आहे. आपल्या सर्वांच्या वतीने मी दोघांनाही शुभाशीर्वाद देतो, शुभेच्छा देतो. त्याचं वैवाहिक जीवन सुख समृद्धीचं जावं, परमेश्वर त्यांना भरपूर दीर्घायुष्य देव अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी अनेक मान्यवर आलेले आहेत. या ठिकाणी गुलाब भाऊ या ठिकाणी आहेत, या ठिकाणी सावकारे साहेब आहेत, आमचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आमचे नेते माननीय बावनकुळे साहेब या ठिकाणी आलेले आहेत, प्रवीणजी दरेकर हे या ठिकाणी आलेले आहेत, अनिल दादा या ठिकाणी आहेत, आमच्या ताई शोभाताई बच्छाव, तुम्ही आम्हाला थोड्या मताने हरवून धुळ्यामध्ये आलेला आहात, ते या ठिकाणी आलेले आहेत. उज्ज्वलजी निकम या ठिकाणी आहेत, चंद्रकांतजी सोनवणे आमदार या ठिकाणी आहेत. अजून कोण कोण आहे? राजू मामा तर घरचे आहेत, राजू मामा तर या ठिकाणी आहेत, ते होस्ट आहेत, ते या ठिकाणी आहेत. सर्व पक्षांचे पदाधिकारी, आमदार, खासदार, मंत्री मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या सर्वांच्या वतीने सर्वांच्या वतीने मी नवदाम्पत्याच्या ठिकाणी शुभेच्छा देतो. आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आमच्या विनंतीला मान देऊन आपण एवढ्या मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी आलेला आहात, त्यामुळे आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. निश्चित एका गोष्टीची खंत आम्हाला आहे की आमचा मित्र उदय आज आमच्यामध्ये या ठिकाणी नाही आहे आणि आता अजून या सगळ्या समारंभाला चार चांद लागले असते असं म्हणायला हरकत नाही, पण आपण सर्वजण एक वडिलांच्या भूमिकेमध्ये आमच्या कन्येला या ठिकाणी आशीर्वाद देऊया. आपल्या सर्वांचं पुन्हा मी वाघ परिवार आणि माने परिवार दोन्ही परिवाराच्या वतीने या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद.
बोलताना घेतलं टाक पटकन, अर्जंट अर्जंट आहे बरं, लगेच दिला, लगेच दिला, एकच सेकंद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंगेश नंतर बोलतो तो याशी, मी काही पोचला नाही, दूर आहे, मी गाईडा उभा, दूर उभा आहे मी दूर.